Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सुवर्ण महोत्सवी मराठी साहित्य संमेलनचे औचित्य साधत सुवर्ण महोत्सवी स्मृती जागर कार्यक्रम. सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये वस्त्रनगरी इचलकरंजी सुवर्ण महोत्सवी मराठी साहित्य संमेलन झाले होते. या संमेलनपूर्तीच्या सुवर्ण महोत्सवाचे औचित्य साधत वस्त्रनगरीत पुन्हा त्यांच्या स्मृती जागविल्या जाणार आहेत. या निमित्ताने गुरुवार सव्वीस डिसेंबर रोजी डीकेटी राजवाडा दरबार हॉलमध्ये सुवर्ण महोत्सवी स्मृती जागर कार्यक्रम आयोजित करण्यात आले असल्याची माहिती या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. आपटे वाचन मंदिराच्या माध्यमातून हा कार्यक्रम भव्य दिव्य प्रमाणात साजरा करण्यात येणार असल्याचे सांगत माजी आमदार आवाडे म्हणाले, इचलकरंजी येथे एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व पु ल देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली सुवर्ण महोत्सवी साहित्य संमेलन गोविंदराव हायस्कूलच्या प्रांगणात झाले होते. या संमेलनातून शिल्लक राहिलेल्या निधीतून स्मृती ट्रस्ट स्थापन करण्यात आले आहे. त्यातून दरवर्षी इंदिरा संत उत्कृष्ट साहित्यकृत पुरस्कृत दिला जातो. या साहित्य संमेलनाला येत्या सव्वीस डिसेंबरला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे या संमेलनाच्या स्मृतीचा जागर करण्याचा निर्णय शहरातील साहित्यप्रेमी मंडळींनी घेतला आहे. या सुवर्ण महोत्सवी स्मृती जागरासाठी नवी दिल्लीत फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या अठ्ठावन्नाव्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवाळकर यांना निमंत्रित करण्यात आले आहे. त्यांनी या अभिनव संकल्पनेचे स्वागत केले असून कार्यक्रमास उपस्थित राहण्याचा शब्दही दिला आहे. याशिवाय साहित्यिक मंडळीसह साहित्यप्रेमी नागरिकांना निमंत्रित केले जाणार असून सर्वांना मोफत प्रवेश देणार आहे. विशेष म्हणजे इचलकरंजीतील सुवर्ण महोत्सवी साहित्य संमेलन आयोजनात कार्यरत राहिलेल्या दहा ते बारा जणांचा या निमित्ताने सत्कार केला जाणार आहे. तत्कालीन साहित्य संमेलनास इचलकरंजीच्या जागीरदारांचे नाव देण्यात आले होते. त्यामुळे त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी दरबार हॉलमध्ये हा कार्यक्रम होणार असल्याचे स्वागत अध्यक्ष आवाडे यांनी यावेळी सांगितले. सुवर्ण महोत्सवी साहित्य संमेलनाच्या सुवर्ण महोत्सवी स्मृती जागर कार्यक्रमाच्या निमित्ताने सकाळी ग्रंथदिंडी काढण्यात येणार आहे. गोविंदराव हायस्कूल येथून ग्रंथदिंडी निघेल. त्यानंतर राजवाडा दरबार हॉलमध्ये दिंडी पोहोचल्यानंतर या ठिकाणी दोन ते तीन अडीच तासाचा कार्यक्रम होईल. तर त्याच दिवशी सायंकाळी पंडित बाळकृष्ण बुवा संगीत साधना मंडळाच्या वतीने दर्जेदार संगीताचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमातून साहित्य संमेलनाच्या स्मृती जागविल्या जाणार आहेत. पत्रकार परिषदेला दिलीप शेंडे, अशोक सौंदतीकर, सुषमा दातार, प्रसाद कुलकर्णी, ॲडव्होकेट स्वानंद कुलकर्णी, अशोक केसरकर, डॉक्टर एस पी मर्दा, पाटलोबा पाटील आदी उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
आपटे वाचन मंदिर हे इचलकरंजीचं जवळजवळ एकशे पंचेचाळीस सेहेचाळीस वर्षाच्या पूर्वीपासूनचं इचलकरंजीचं वैभव म्हणून जे साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्रातलं एक आपली अपूर्व अशा पद्धतीचा आपला ठेवा आहे, त्या आपल्या आपटे मंदिराच्या माध्यमातून हा कार्यक्रम पुढे घेऊन जाण्याचा किंवा करण्याचा संबंधीचा निर्णय सगळ्यांनी झालेला आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.